नमस्कार मित्रांनो, uncut marathi च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुकांचं बिगुल आता वाजलंय आणि कदाचित येत्या महिन्याभरात निवडणूक आयोगाकडून निवडणुकीचा कार्यक्रम पण जाहीर केला जाईल. एकंदरीतच लोकसभा निवडणुका अगदी आता तोंडावर आल्यात आणि जवळपास सगळ्याच पक्षांकडून घोषणांचा पाऊस चालू होतोय आणि काहींनी चालू देखील केलाय. अशातच congressला खूप चांगली संधी होती भाजपला कोंडीत पकडण्याची, कारण देशात बऱ्यापैकी भाजप विरोधी वातावरण तयार होऊ लागलं होतं आणि congressकडे देशातील बेरोजगारी, महागाई यांसारख्या मुद्द्यांवर निवडणुका लढवून आपली स्थिती सुधारण्याची नामी संधी होती. rahul gandhiंनी भारत जोडो यात्रा काढली त्यावेळी बऱ्यापैकी या मुद्द्यांवर चर्चा देखील झाली, पण त्याचा फारसा फायदा यात्रेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये झाला नाही. त्यामुळे congressने ते मुद्दे मागे सोडले आणि जातीय जनगणना असेल, दलित असतील, आरक्षण मर्यादा असेल, अशा जातीय राजकारणाकडे आपला मोर्चा वळवला. पण आजच्या राजकारणात जातीचं राजकारण करून congressला फायदा होणार की जातीय राजकारण पथ्यावर पडणार, तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहताय uncut marathi. येणाऱ्या दोन महिन्यात लोकसभा निवडणुका लागतील. सगळे पक्ष जमतील त्या प्रकारे मतदारांना लुभवण्याचा प्रयत्न करतील. एकीकडे भाजप विरोधी पक्षांचे नेते पक्षात घेऊन निवडणुका लढतंय, विकासाच्या मुद्द्यावर लढतंय. पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था असेल, भ्रष्टाचारमुक्त भारत असेल, या मुद्द्यांवर निवडणुका लढतंय. तसं पाहायला गेलं तर इंडिया आघाडी जी विरोधी पक्षांनी एकत्र येत उभी केली आणि भाजपच्या विरोधात निवडणुकीसाठी कंबर कसून तयार आहे. bihar आणि uttarpradesh या उत्तरेकडील राज्यात अखिलेश यादव यांचा समाजवादी पक्ष, lalu prasad yadav यांचा राष्ट्रीय जनता दल यांना सोबत घेत खूप चांगल्या स्थितीत पण आहे. महाराष्ट्रात पण जे तोडफोडीचं राजकारण चालू आहे त्यामुळे लोकांची नाराजी ओढवून घेत भाजप बॅकफुटवर गेलंय आणि Uddhav Thackeray गट असेल, Sharad Pawar गट असेल, हे पक्ष फुटीनंतर सुद्धा चांगल्या स्थितीत येत आहेत. बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस असेल, पंजाब दिल्लीमधील आम आदमी पार्टी असेल, हे सगळे पक्ष चांगल्या स्थितीत आहेत. पण या सगळ्या पक्षांनी हाती आलेली खूप चांगली संधी घालवली. congressकडे महागाई, बेरोजगारी, एकाधिकारशाही, भ्रष्टाचार यांच्यासारखे मुद्दे जे आजच्या तरुणाईला जवळचे वाटतात, महागाईने असेल, बेरोजगारी आणि शेतकरी आत्महत्या या मुद्द्यांनी सामान्य जनतेला अगदी जेरीस आणलंय. या मुद्द्यांवर निवडणुका लढवून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला झालेली दयनीय स्थिती यावेळी तरी सुधारण्याची संधी होती. rahul gandhi यांची भारत जोडो यात्रा पूर्णपणे लोकांच्या समस्या जाणून घेण्यावर, विशेष करून महागाई, बेरोजगारी यांसारख्या मुद्द्यांवर काढली गेलेली आणि त्याला लोकांनी प्रतिसाद पण चांगला दिलेला. यावर्षी देखील rahul gandhi यांनी भारत जोडो न्याय यात्रा काढली आणि ते पण लोकसभेच्या अगदी तोंडावर. लोकांच्या अपेक्षा होत्या यावेळी सुद्धा rahul gandhi ज्वलंत मुद्द्यांवर निवडणुका लढतील, पण congressने सगळ्यांचा भ्रमनिरास करत जातीयवादाचा मुद्दा काढला जातीय जनगणना असेल, आरक्षण मर्यादा वाढवण्याची घोषणा असेल, पण भाजपच्या विकासाच्या मुद्द्यावर काँग्रेसचा हा मुद्दा टिकणारा नाही. ज्या इंडिया आघाडीनं प्रोग्रेसिव्ह म्हणत आघाडी केली तीच आघाडी आता फार पूर्वीचं राजकारण करत आहे. पण असं का झालं की गेल्या वर्षीपर्यंत ज्वलंत मुद्द्यांवर भांडणारं काँग्रेस जातीय राजकारणावर आलं? तर त्याला कारण आहे bihar आणि uttarpradeshचं राजकारण. uttarpradesh आणि bihar मध्ये बहुसंख्य समाज हा ओबीसी आणि दलित आहे आणि uttarpradesh आणि bihar मिळून लोकसभेच्या जवळपास एकशे वीस जागा आहेत आणि जो पक्ष uttarpradesh जिंकतो बहुतेकदा तोच पक्ष सत्तेच्या गादीवर बसतो. पण uttarpradeshमध्ये भाजप खूप चांगल्या स्थितीत आहे. फक्त bihar मध्ये जातीय राजकारणाचा फायदा इंडिया आघाडीला होऊ शकतो, पण काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या जातीय राजकारणाचा फायदा बाकी राज्यात फारसा होईल असं वाटत नाही. त्यामुळे काँग्रेसला खूप चांगली संधी होती भाजपला काउंटर करण्याची, पण काँग्रेसनं ती संधी घालवली. असो, तुम्हाला काय वाटतं, खरंच काँग्रेस आजच्या युगात जातीय राजकारण करून आपली दयनीय स्थिती सुधारेल की जातीय राजकारण करून अजूनच खोलात जाईल? यावर तुम्हाला काय वाटतं ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या uncut marathीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा uncut marathi.